आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. बारामतीच्या विद्यमान खासदार सुप्रिया सुळे यांनी गुरुवारी लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरलाय. यावेळी त्यांच्यासोबत काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात, विश्वजित कदम, डॉक्टर अमोल कोल्हे, युगेंद्र पवार उपस्थित होते. बारामती लोकसभा निवडणुकीत सुळे यांची उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवारांशी लढत होणार आहे. महायुतीच्या सभेनंतर सुनेत्रा पवारही उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. यावेळी सुळे म्हणाल्या, काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत जे जे लोक उमेदवारी अर्ज भरतील त्या सर्वांना माझ्या शुभेच्छा आहेत. सर्वांना मी विजयासाठी शुभेच्छा देते. सुनेत्रा पवारांचं नाव न घेता सुळेंनी शुभेच्छा दिल्यात. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या आणि राज्यातील तिसऱ्या टप्प्यातील मतदानासाठी अर्ज भरण्यास गुरुवारी सुरुवात होणार आहे. त्यात जिल्ह्यातील पुणे, शिरूर आणि मावळ लोकसभा मतदारसंघाचा समावेश आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानंतर शरद प्रचाराच्या रणधुमाळीला सुरुवात होणार आहे. पुणे जिल्ह्यातील चार लोकसभा मतदारसंघांपैकी बारामती लोकसभा मतदारसंघ राज्यातील दुसऱ्या टप्प्यात असल्यानं येथे बारा एप्रिलपासून अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाली आहे. या मतदारसंघात अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत शुक्रवार दिनांक एकोणीस एप्रिल आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.